2000 अर्जांची शिफारस, 17,000 शेतकऱ्यांचे काय? पीक विमा योजना नागभीड तालुक्यामध्ये असंतोष. पीक विम्यासाठी नागभीड तालुक्यातून केवळ 2102 अर्जांची शिफारस करण्यात आली असल्याची विश्वसनीय माहिती आहे. जेव्हा या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळेल तेव्हा उर्वरित 17,535 शेतकऱ्यांचे काय असा प्रश्न उपस्थित केला जाणार आहे. एवढेच नाही तर या उर्वरित शेतकऱ्यांमध्ये चांगलाच असंतोष निर्माण होणार आहे. पलमाझरी येथे शेतकऱ्यांशी संवाद. शेतकऱ्यांना 15 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी व नोंदणीचे काय फायदे आहे बघा. शासन राबवत असलेली पीक विमा योजना, पीक कर्ज वाटप, नैसर्गिक आपत्ती मदत व शासनाची किमान आधारभूत किंमत योजना यासाठी पीक पेयाची नोंदणी ई पीक पाहणी ॲपवर नोंदवणे क्रम प्राप्त आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजना अर्थात MSP साठी नोंद केल्यास सदर पीक माहिती व नोंद आपोआप पुरवठा विभागाकडे परावर्तित होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करून घ्या. नुकसानग्रस्तांना हेक्टरी 25,000चे अनुदान द्या. जळकोट तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने 4,500 हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या जमिनीची खरडण झाली आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करावेत. शासनाने नुकसानग्रस्तांना हेक्टरी 25,000 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. नवीन योजना, वसतिगृह मिळाले नाही मग करा अर्ज. ज्ञानज्योतीच्या लाभासाठी मागासवर्गीय विद्यार्थ्यांची धावपळ सुरू. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी विद्यार्थी इयत्ता 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. त्याने व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रम असलेल्या तालुका स्तरावर व जिल्हास्तरीय महाविद्यालयात शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेतलेला असावा. याबाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळेल. व्हॉट्सॲपवर करा आता तक्रार, पोलीस घेणार त्वरित दखल. 1 जुलैपासून सर्वत्र अंमलबजावणी, तपासानंतर करणार गुन्हा दाखल. निमगाव आंबेनाला प्रकल्पाचा मार्ग झाला मोकळा, 500 हेक्टरला सिंचन कामाला सुरुवात करण्याचे वनमंत्र्यांचे आदेश. विजय रहांगडाले यांनी केली चर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये गोंदिया जिल्ह्यातील 1668 युवकांची निवड, 585 उमेदवार झाले रुजू. जिल्ह्यातील 4479 युवकांनी केली होती नोंदणी. सोन्याचे भाव 72,100 तर चांदीचे भाव 85,600 रुपयांवर. दिवाळीमध्ये आणखी भाव वाढणार. आवास योजनेचे 95% काम पूर्ण, नियोजनबद्ध कामामुळे गरजूंना मिळाले घर. आवास योजनेतून 3057 नागरिकांचे घराचे स्वप्न पूर्ण. पांढरकवडातील कापूस सोयाबीन उत्पादकांची मदत यादीमधून नावे गायब. गतवर्षीच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीनच्या दरात बराच फटका बसला आहे. त्यामुळे शासनाने आगामी विधानसभेच्या तोंडावरती निवडणुकीत फटका बसू नये म्हणून कापूस व सोयाबीन उत्पादकांना 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याची घोषणा केली. कृषी विभागाने या संदर्भात यादी नुकतीच जाहीर केली आहे. मात्र या यादीत बऱ्याच शेतकऱ्यांचे नाव नसल्यामुळे शेतकरी वर्गामधून नाराजी व्यक्त होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळवू शकता याविषयीची सविस्तर माहिती आपल्या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे, त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हिडिओच्याच वरती व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, तर लवकरात लवकर आपला ग्रुप जॉईन करा. पैसे काढण्यासह आधार लिंकिंगसाठी बँकमध्ये लाडक्या बहिणींची गर्दी, बँक कर्मचाऱ्यांचा कामाचा अचानक वाढला व्याप. कन्यादान योजना, पालकांना मिळणार लाभ, सामूहिक सोहळ्यात लग्न लावा, 20,000 रुपये मिळवा, शासनाची योजना. या योजनेचा लाभ घेण्याकरता दिनांक 31 ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करता येणार आहे. हे अर्ज संबंधित संस्थामार्फत मुदतीत प्राप्त झाल्यानंतर अनुदानाचा लाभ मिळणार आहे. 25 पासून जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार, पोषक परिस्थिती होते तयार. दिवसा उकडा, सायंकाळी होणार पावसाचा शिडकाव. घरगुती बायोगॅस बांधा, 22,000पर्यंत अनुदान मिळवा, राष्ट्रीय बायोगॅस व सेंद्रिय खत व्यवस्थापन कार्यक्रमातून योजना. या योजनेच्या माध्यमातून 14 ते 22 हजारांचे अनुदान मिळणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती सुद्धा भेटून जाईल. स्वस्त धान्य दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचे वाटप सुरू, गव्हाचे वितरण बंद, कार्डधारकांना गहू खरेदीचा भुर्दंड पडणार. लाडकी बहिणीचे पैसे मिळाले, पण बँकेने ते परस्पर वळविले, महिला हतबल, असक्रिय खाते, थकीत कर्जाचा परिणाम. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.